श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 34 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसं करायचं आहे हे आपण अगदी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ठीक आहे, तर त्याच्यासाठी जे मेजरमेंट लागणार आहे ते इथे बघूयात. साईज आहे 34, कमर आहे 29, शोल्डर आहे 5.5 इंच, उंची आहे 14 इंच, तर 1 प्लस ॲड करून घ्यायची म्हणजे 15 इंच. हे बघा, त्यानंतर पुढचा गळा आहे 6.5, तर घ्यायचा आहे 7 इंच. मागचा गळा आहे 10 इंच, तर घ्यायचा आहे 10.5 इंच. अर्धा इंच गळ्याच्या इथे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे, कारण की शोल्डर जोडण्यामध्ये अर्धा इंच मार्जिन जातं. त्यानंतर बाही त्याच पद्धतीने 4 आहे तर 4.5 इंच घ्यायची. दंडघेर जेवढा आहे तेवढाच घ्यायचा, तर 5.75 इंच इथे मी दंडघेर घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे अस्तर प्रेस करून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. ठीक आहे, तर मी सर्वात आधी इथे सरळ एक रेषा ओढून घेते की जेणेकरून जर आपलं फॅब्रिक मागे पुढे असेल तर आपल्याला एक सैल भेटून जातं. त्याच्यानंतर आपल्याला उंचीचं माप टाकायचं, तर आपल्याला तयार उंची 14 पाहिजे, तर 1 प्लस ॲड करून म्हणजे 15 इंच इथे मी उंची घेतलेली आहे. जिथे उंचीचं मार्जिन आलं तिथे सरळ एक रेषा आपल्याला ओढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे घ्यायचं आहे शोल्डर, तर शोल्डर आहे आपल्या इथे 5.5 इंच, तर 5.5 इंचावर आपल्याला इथे मार्जिन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, परत एकदा खाली टेप ठेवायचा आणि 5.5 इंचावर मार्जिन करायचं. त्यानंतर सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि इथे 5.5 इंच आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे. ठीक आहे, 5.5 इंच मी आर्महोल घेतलेला आहे. त्यानंतर साईज, तर साईजचा एक चौथा भाग करा, म्हणजे चौथीच आपली साईज आहे, चौथीचा एक चौथा भाग किती येतो 8.5 इंच. ठीक आहे, तर त्यानंतर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा, माझ्या कस्टमरला इथे थोडी मला जागा शिल्लक ठेवायला सांगितली होती, त्यामुळे मी इथे 2 इंच मार्जिन घेतलेला आहे. शक्यतोवर मी इथे 1.5 इंचाचाच वापर करते शिलाई मार्जिन एक्स्ट्रासाठी. त्यानंतर कमर आहे 29, 29चा चौथा भाग 7.5 इंच, 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, मार्जिन रेषा ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आर्महोल हाफ इंच आतमध्ये डाऊन जायचं आणि त्याच्यानंतर शोल्डर हाफ इंच डाऊन जायचं. आर्महोल हाफ इंच डाऊन गेल्याने आपलं व्यवस्थित बाही बसते आणि शोल्डर हाफ इंच डाऊन गेल्याने आपलं शोल्डर उतरत नाही. त्यानंतर गळा घ्यायचा आहे इथे 10.5 इंच. हे बघा, 2.25चा गळा घेतला मी वरती आणि खाली 10.5 इंच आणि इथे 2.5 इंच. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला इथे बॉक्स तयार करायचा आणि तुम्हाला पाहिजे तो गळा इथे तुम्ही ड्रॉ करू शकता. तर इथे मी सिंपल गोल गळा ड्रॉ करून घेत आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला आरमोल गोलाईचा पहिला आकार 1 इंचाहून आणि दुसरा गोलाईचा आकार 2.25 इंचाहून, म्हणजे या दोन्हीच्या गोलाईच्या मध्ये अर्धा इंच आपलं अंतर असलंच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर बघा मी आरमोल गोलाई शेप देऊन घेतला. हे बघा पाठीमागचा भाग आपला आखून झालेला आहे. ज्या पद्धतीने आपण पाठीमागचा भाग आखलेला आहे बरोबर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जेवढं ब्लाऊजचं कटिंग महत्त्वाचं आहे तेवढं स्टिचिंग सुद्धा महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप केल्यानेच व्यवस्थित होते. ठीक आहे. तर हा आता आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. पाठीमागच्याच भागाहून फ्रंट भाग कसा कटिंग करायचा ते बघा. हे बघा 1 इंचाचं इथे खाली मी मार्जिन घेतलं आणि सरळ रेषा आपल्याला इथे देऊन घ्यायची. म्हणजे बघा जो पाठीमागचा भाग आपण ठेवला त्याच्या खाली 1 इंच मार्जिन असलं पाहिजे. ठीक आहे, 1 इंच हे मार्जिन असलंच पाहिजे, तेवढं पाहिजेच आपल्याला, त्याच्यापेक्षा कमी नको, थोडं जास्तही नको. ठीक आहे. त्यानंतर जसं आहे तसं इथे मी कॉपी करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आरमोल गोलाईचा आकार देऊन घ्यायचा. फ्रंट भागाला आतमध्ये अर्धा इंच आरमोल गोलाईचा आकार लागतो, तो देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आपला पुढचा गळा किती आहे, 7 इंच, तर 7 इंचाचा शेप देऊन घ्यायचा. गोल तुम्हाला जो पाहिजे तो आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊजला सुद्धा तुम्ही जो गळा पाहिजे फ्रंट भागाकून तो तुम्ही इथे देऊ शकता. कटोरीच्या ब्लाऊजला शक्यतोवर गोल गळा ड्रॉ करावा लागतो. ठीक आहे. त्यानंतर पफ पॉईंट मी घेतलेला आहे इथे 11 इंचावर. ठीक आहे, 11 इंचावर पफ पॉईंट घेतला आणि टकची रुंदी घेतलेली मी ते 4 इंच, 34 साईजसाठी 4 इंच रुंदी व्यवस्थित आहे. टकची उंची थोडीशी अर्धा इंच मागे पुढे झाली तर हरकत नाही. त्यानंतर कटोरीला शेप देऊन घ्यायचा आणि इथे बघा 2.5 इंचाचा मी डॉट देऊन घेतलेला आहे. जसं आपलं ब्लाऊज असतं त्या पद्धतीचा हा डॉट द्यावा लागतो आपल्याला. प्रिन्सेस कट भाग हे बघा 2.5 इंचाचा घेतलेला आहे. तर 2.5 इंचामधलं 1 इंच गेलं तर राहिलं 1.5 इंच, 1.5 इंच इथे घ्यायचं. वरती आपल्याला प्रिन्सेस कट भाग जोडण्यासाठी 1.25 इंच मार्जिन घ्यायचं. अशा पद्धतीने मार्जिन रेषा देऊन घ्यायची आणि आता फक्त इथे व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आपल्या प्रिन्सेस कट भागाला. हे बघा इथे सुद्धा तुम्हाला पफ पाहिजे असेल तर या पद्धतीचं तुम्ही इथे थोडासा कपडा अशा पद्धतीने मी जसं तुम्हाला घट्ट करून दाखवलं वरती आरमोलच्या तिथे, तर व्यवस्थित तसा जर कपडा तो कटिंग केला तर वरती सुद्धा तुमचा पफ क्रिएट होईल. या पद्धतीने तिरक्या रेषा देऊन घ्यायच्या. ठीक आहे. तर फ्रंट भाग सुद्धा आपला आखून झालेला आहे. लगेचच इथे कटिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींनो चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला कुठे अडचण आली तर मला कमेंट करा. ठीक आहे.
तर इथे बघा मी कटिंग करून घेतलं. तर आता बाही कटिंग करायची, तर 4 फोल्डमध्ये मी इथे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सरळ इथे रेषा ओढून घ्यायची आहे. तर बाहीची उंची आपल्याला तयार 4 इंच पाहिजे, तर 4.5 इंच घेतलेली आहे मी इथे. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा 5-5.5 इंच दंड घेर, 1.5 इंच शिलाई मार्जिन, असं 2.5 इंचावर मार्जिन करायचं. आणि त्यानंतर इथे बघा 5.5 इंच दंडघर, 1 इंच एक्स्ट्रा, 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा 1 इंचाच्या या फॉर्म्युलामध्ये 5 इंचाची बाही तुमची आरामशीर बसते, तुम्हाला जोडताना कमी सुद्धा पडत नाही. एकदा या पद्धतीने स्ट्रिक वापरून बघा. हे बघा बाही सुद्धा आपली कटिंग झालेली आहे. व्हिडिओमध्ये अडचण आली तर मला कमेंट करा, तुमच्या कमेंटनुसार मी नक्कीच तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, फ्रंट भागाचा जो आर्मोल मासोळीचा आकार आहे तो आपण इथे कटिंग करून घेतला आहे. ठीक आहे, तर बघा आता आपली पूर्ण कटिंग बघा, हा पाठीमागच्या गळ्याचा आकार सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, तर ही बघा बाही, हा पाठीमागचा भाग आणि त्यानंतर प्रिन्सेस भाग आणि ही आहे कटोरी. धन्यवाद.